Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे कामकाज लवकरच नेहरूनगर न्यायालयात वर्ग होणार, भाजप आमदार महेश लांडगे यांचा पाठपुरावा. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय कार्यक्षेत्रातील हिंजवडी, रावेत, दिघी, देहूरोड, भोसरी आणि वाकड या पोलीस ठाण्यांचे संपूर्ण कामकाज लवकरच नेहरूनगर न्यायालयात वर्ग होणार आहे. या निर्णयासाठी आमदार महेश लांडगे आणि पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट्स बार असोसिएशन यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या पाठपुराव्याला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. आमदार महेश लांडगे, पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट गौरव वाळुंज, ॲडव्होकेट मंगेश खराबे, सचिव रीना मगदुम, ॲडव्होकेट खंदारे, ॲडव्होकेट कोकणे आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचं नुकतंच शहरातील विविध विकास कामांच्या उद्घाटनानिमित्तानं आले असता आमदार महेश लांडगे यांच्या माध्यमातून भेट घेत निवेदन दिलंय. यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी लवकरच पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचं कामकाज नेहरूनगर न्यायालयात वर्ग करण्यासंबंधी आश्वस्त केलाय. पूर्वी पिंपरी चिंचवड शहरातील न्यायप्रविष्ट बाबी मोरवाडी न्यायालयातून चालत होत्या, मात्र आता नेहरूनगर येथील अण्णासाहेब मगर स्टेडियम समोरील नवी सुसज्ज इमारतीमध्ये न्यायालय स्थलांतरित झालंय. या ठिकाणी दहा न्यायाधीशांची नेमणूक केली आहे आणि लवकरच दोन नवीन दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय यांची नियुक्ती होणार आहे. सध्या हिंजवडी, देहूरोड, भोसरी आणि वाकड पोलीस स्टेशनचं कामकाज पुणे, खडकी आणि वडगाव मावळ न्यायालयात चालतं. यामुळे नागरिकांचा वेळ आणि पैसा वाचवण्यासाठी तसेच न्यायालयीन प्रक्रिया सोयीस्कर होण्यासाठी नेहरूनगर न्यायालयात हे कामकाज वर्ग करणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळे नागरिकांच्या प्रवासाचा वेळ कमी होऊन प्रशासनाच्या कामकाजाला गती येणार आहे. पिंपरी चिंचवड ॲडव्होकेट बार असोसिएशन व आमदार महेश लांडगे यांच्या यशस्वी पाठपुराव्यानं जर पिंपरी चिंचवड शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचं कामकाज नेहरूनगर न्यायालयात वर्ग झालं तर निश्चितच शहरातील नागरिकांना न्याय व्यवस्थेची प्रक्रिया आणखी सुलभ होईल, अशी माहिती ॲडव्होकेट मंगेश खराबे यांनी दिली. तर पिंपरी चिंचवड शहरातील हिंजवडी, रावेत, दिघी, देहूरोड, भोसरी, वाकड या पोलीस स्टेशनचे काही कामकाज सध्या पुणे, खडकी व वडगाव न्यायालयात होत असल्यामुळे नागरिकांचा, वकिलांचा वेळ आणि पैशांचा मोठा अपव्यय होतोय. आता या कामकाजाचं पिंपरी नेहरूनगर न्यायालयात वर्ग झाल्यास नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे, अशी प्रतिक्रिया भोसरी आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.